हेकरू क्रमांक 3. मित्रांनो, आता आपण निघालेलो आज तो फिशिंगला. आपल्या स्पॉटवर बघूया. यासाठीला दीपक, प्रसाद, रोहन. बघूया आज का आज ताम आणि आपण बहुतेक हेकरू आज लोळवणार आहोत. बघूया काय लागतात ते आज आपल्याला. जे काय लागतील ते पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटतीलच. चला. नाचवते काय? <laughs> गोल गोल नाचवते ना? हा, इथे फ्लोटर आहे. आपण खास करून स्पिनिंगला येतो, पण थोडासा बेट घेऊन येतो, कारण स्पिनिंग करून थोडा कंटाळा आला तर बेट करायला बरं वाटतं. आणि प्रत्येक वेळेला आपण बेटसाठी नवीन नवीन जुगाड करत असतो. आणि खालच्या साईडला टाक, खालच्या साईडला टाक. हां हां,
काय रे? फिडिंग वाटली?
नाही, फेडिंग विडिंग नाही.
गेला, गेला, गेला.
ग्रुपर, ग्रुपर.
असंच
शबास, शबास, निदान, निदान.
फ्लॅश चालू कर, फ्लॅश.
रोहन भाई फर्स्ट टाइम आले आणि काढला हेकरू मस्त ओढून. कसं आहे, सुरुवात झालेली आहे. बघू अजून हळूहळू काय लागतंय.
रस्सी नाही ना बांधायला हिला? रस्सी आहे काय?
सर पाहिजे पाहिजे रशी पाहिजे
हा, मग हिला बांधून ठेवावं लागेल ना.
आहे याच्यानुसार.
आपल्या रोहनला अजून एक लागलेला आहे इथे, छोटासा आहे, त्याला आपण रिलीज करतो. Catch and release. त्या रिलीज करताना आता रोहन जास्त गालपट दाबू नको, थांब. आपण याला आता रिलीज करतोय. जा मोठा रोहन. ह्यासाठीला रोहन बेट टाकून बसलाय. 2 कॅचेस झालेले त्याला, 2 हेकरू काढलेले आहेत त्याने, एक कॅच अँड रिलीज केलेला आहे आणि एक आपण ह्याच्यात ठेवलेला आहे. यासाठीला स्पिनिंग प्रसाद, यासाठीला दीपक. स्पिनिंग चालू आहे. साधारण अर्ध्या तासात एखाद मोठा टाप लागेल आपल्याला. पाणी एकदम शांत आहे, वारा बिलकुल नाही आहे. स्पिनिंगसाठी अशी एकदम मस्त परफेक्ट टायमिंग.
ठेव ना तिथे प्रसाद.
आणि बसून बसून इथे काढलेला तिसरा हेकरू, हेकरू क्रमांक 3.
वड भर
आपला रोहन आज फुल फॉर्ममध्ये
हॅट्रिक मारले.
हॅट्रिक मारलेली आहे. आम्ही नवीन जुगाड लावलेला आहे, तो जुगाड मस्त सक्सेस झालेला आहे. तिला आता आम्ही खाणार आहोत. हाताने धरलेली आहे प्रसादने चिंबोरी. आमचे हेकरू खायला आली होती आणि तिला आम्ही धरलेली आहे. मस्त साईज आहे. यासाठीला रोहन बसलेला आहे बेट घेऊन. हे आपण आता फ्लोटर वापरतोय. फ्लोटरवर त्याला तीन
कौरवला ग्रीन मारायचं तर मार. कौरवला ग्रीन आहे बघ.
लागलेले आहेत. ह्यासाठीला दीपक, ह्यासाठीला प्रसाद.
हा जिताडा एवढ्या लांब आलं.
बघूया काय लागते का आज आपल्याला. सध्या तर 3 हेकरू खेचून काढलेले आहेत ते रोहनने. रोहन सध्या फॉर्ममध्ये आहे. वेल तर झालेली आहे, कारण का जो टाईम आहे तो टाईम झालेला आहे. बघू आता.
स्पिनिंग चालू आहे आपली. एक बाईट भेटली होती, पण सध्या काय अजून हेकरूच्यावर आपल्याला काय लागलेलं नाही. बघूया काय लागते ते. सध्या रोहनच फॉर्मला आहे. रोहनने 3 हेकरू काढलेले आहेत, पण अजून तरी काय बघूया काय लागतंय. मी थोडा रेस्ट घेतला आहे, दमलो आहे, आलो जरा आराम करायला. आणि जिताड्याचा फेवरेट लूर रेड हेड, बघूया आज रेड हेड गाजवतोय का.
काय नाही.
आणि इथे आपल्याला काही व्हिडिओ करता नाही आली. आणि प्रसादला लागलेला आहे ते जिताडा.
फायनली लागलेली. फायनली.
Prasad bye on the fire. जिताडा भाऊ कुठं होता तुम्ही?
फॉलो काय?
ना हुक बरोबर आहे, हुक बरोबर आहे.
हां.
साहेब खाली ठेव, खाली ठेव, नाही लूर फाडेल, लूर फाडेल.
हां, फॉलो काय, फॉलो, फॉलो काय बघ.
फॉलूक नाही.
फॉलो काय?
हा बघ, हा पकड
हां, फॉलो काय बघ, है ना?
ना.
तो काय तोंड नाही, तोंडात नाही तो.
तो हेडशेक दिला असेल त्याने. आणि लागलेला आहे तो प्रसाद भाऊला.
चल, बरोबर कर. घे. आपण वाट लावतो.
आणि प्रसादने फायनली ड्रीम कॅच त्याची पहिले भरपूर घालवले.
हां, लाईफमधला फर्स्ट जिताडा माझा.
कसा वाटतंय प्रसाद?
एकदम खुश.
बघा सोनेरी मासा एकदम कडक. त्याचा सेटअप होता तो एक्स बॅटल 3
स्नॅपर.
आणि फॅन्टम स्नॅपरची आपली रॉड. तर कसं वाटतंय प्रसाद?
एकदम खुश.
चला फायनली चला पटापट पटापट आपण आता कॅचअप.
एवढ्या वर्षाची मेहनत, 2 वर्षाच्या मेहनतीनंतर एक फोटो.
आज आपल्याला लागलेले होते 3 हेकरू लागले होते. एक बारका होता, त्यातला तो कॅच अँड रिलीज केला रोहनने. रोहन फुल फॉर्ममध्ये होता. त्यानंतर प्रसादने ओढलेला आहे तो जिताडा. आजची मॅन ऑफ the match जाते ती प्रसादला. त्या ठिकाणी आजची ट्रॉफी प्रसाद काढतोय. मस्तपैकी एक त्याला जिताडा लागलेला आहे त्याच्या आज. भरपूर त्याने लूर घालवले होते, भरपूर त्याने मासे घालवले होते.
जिताडे पण भरपूर घालवले, पण आज फायनली त्यांनी लँड केलाय तो जिताडा सीबास. मित्रांनो, फायनली आपली आजची फिशिंग संपलेली आहे आणि आज रोहनला लागले होते ते 3 ग्रुपर आणि त्यातला त्यांनी एक कॅच अँड रिलीज केलेला आहे आणि प्रसादनी काढलेला तो आज जिताडा. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त होमन टाकतोय गण.
टाकतोय घर.